अमरापूर येथे फाटी येथे हे मैदान आयोजित केलंय. तर कोणती कोणती बैल आलेत चला तर पाहूयात. मित्रांनो, पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल सुद्धा आलाय बघा. अजून उतरवायचं आहे आता. दुसऱ्याचं नाव काय म्हटलं? सोन्या 2211. सोन्या आज तुमच्या गाडीत आलाय? जवळच असतं का? बर. कसं नियोजन वगैरे काय शेटजी? जरा बिझी येते. नियोजन कसं आहे काय?
नियोजन आता सोन्याचं कसं कसं काय नियोजन आहे?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी.
घरची गाडी पळणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कॉकटेल आणि सोन्या आज पळणार आहेत. अजून बैल आलेत, बरीचशी बैल आलेत आज. नाव काय याचं?
शाहीर.
शाहीर. गाव कोणतं? बहेचा शाहीर काय? आणि पल्लीकडचं?
तुफान वाळव्याचा आहे.
वळव्याचा तुफान. आणि हे बोरगावचा वजीर.
बोरगावचा.
बर. कसं नियोजन वगैरे काय असणार काय? चांगलं आहे. बर, चालतंय, शुभेच्छा. Good morning, good morning. Boss नाही आला, वजीर आलाय बघा. येतोय थोड्याच वेळात. नाव काय याचं? अर्जुन आलाय बघा. गाव कोणतं? शेंद्रे. आपलं संजय पोतेकर शेंद्रे यांचा अर्जुन. गॅप नंतर बाहेर काढलं का बरीच मला वाटतं?
पळवतात चोरडच्या मैदानात.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बुलेट पण आलाय बघा. ह्याचं नाव काय? जीवा आलाय. आणि ह्याच लक्ष पण आलाय बघा. सोन्या आलाय, 2211 आलाय सोन्या. सर्जा पण आलाय. विठ्ठल नाना, हो दाखवाय दाखवाय. विठ्ठल नानांचा तेजा पण आलाय. नाव काय याचे? डस्टर पण आला बघा. गाव कोणतं? झरेकरांचा डस्टर. काय नीट दिसत नाही काय? क्लिअर काय व्यवस्थित दिसते का? कमेंट करून सांगा बघा.
बकेडो नाव काय हिचं? रुद्रा पण आला बघा. गाव कोणतं? गिरणी. नवीन खरेदी. बक्याडॉनचं पाणी चाललंय बघा करायचं.